नमस्कार, SMR news मध्ये आपलं स्वागत आहे. अमरावतीत पुन्हा कोरोनाचा शिरकाव, 20 दिवसात 9 पॉझिटिव्ह. अमरावती जिल्ह्यात कोरोना विषाणूचे पुन्हा एकदा डोकं वर काढल्याचं चित्र आहे. गेल्या 20 दिवसात जिल्ह्यात 9 कोरोना पॉझिटिव्ह रुग्ण आढळून आले आहेत. यातील 2 रुग्ण अजूनही सक्रिय असून त्यांच्यावर खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत, अशी माहिती आरोग्य विभागाने दिली आहे. जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर सुरेश आसोले यांनी दिलेल्या माहितीनुसार 9 पैकी 7 रुग्णांच्या प्रकृतीत सुधारणा होऊन ते घरी परतले आहेत. नागरिकांनी काळजी घेण्याचं आवाहन त्यांनी केलं आहे.
जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर सुरेश आसोले यांनी दिलेल्या माहितीनुसार 9 पैकी 7 रुग्णांच्या प्रकृतीत सुधारणा होऊन ते घरी परतले आहेत. नागरिकांनी काळजी घेण्याचं आवाहन त्यांनी केलं आहे. सक्रिय रुग्ण आणि आरोग्य विभागाची तयारी सध्या आढळल्याने 9 रुग्णांपैकी 4 ग्रामीण भागातील तर 5 महापालिका क्षेत्रातील आहेत. महापालिका क्षेत्रातील 2 रुग्णांवर खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. अमरावतीतील जिल्हा सामान्य रुग्णालयातील वार्ड क्रमांक 10 मध्ये कोरोना विभाग कार्यान्वित करण्यात आला असून पॉझिटिव्ह रुग्णांवर तिथे उपचार केले जात आहे. 2022 पासून कोरोनाचा प्रादुर्भाव कमी झाला असला तरी पुन्हा ते संकट उभं राहील का अशी भीती सर्वसामान्यांमध्ये आहे. सध्या राज्यभरात विशेषतः मुंबईत कोरोनाचे रुग्ण वाढत असल्याचं दिसून येत आहे. कोरोनाच्या वाढत्या रुग्णांमुळे नागरिकांनी योग्य ती काळजी घ्यावी असं आवाहन आरोग्य प्रशासनाने केलं आहे.